आणि आईच्या हातात गिफ्ट हा त्यासाठी इल्लेला तर बाबूक देवचा आणि बाबून ता ओळखान दाखवचा. बघूया बाबू ओळखता काय.
असा हलवून बघलंस तरी चालता.
हा हलन मला डायरेक्ट उघडायचा नाही, उघडशील आधीच सांगतोय.
हात तरी घाल.
हा, असाच ओळखान दाखव.
हेडफोन.
तसा सांग ना काय असं आता.
काय हा? तुझ्या उपयोगाचा.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी ब्लॉगची तर सुरुवात झालेली असा, पण घराकडे कोणी एक नाही, मी एकटोच असे. जस्ट कामावर नाही इलय. आई आणि कदाचित मठात पण जाऊ शकतात, कारण आज गुरुवार असा आणि बाबू आणि तर अजून कामावरनच योग नाही. तर आजचो प्रोग्राम असो हा की आज आपण करेक्ट साडेआठ वाजता भाड्याक जाऊचा आणि परत सकाळी पण हा उद्या साडेसहा वाजता. आणि तोपर्यंत बाकीचा मच्छा काय तर तुमका आता दिसतलाच. आई आणि तर अजून घराकडे येऊक नाही, बाकीचो प्रोग्राम आई आणि इल्यानंतर असतलो. तर आमचा ना करेक्ट बघितलं डेट तर एकोणीस एकोणीस आणि हो उद्या एकोणीस ना, परवा वीस तारीखपासनं एकवीस, हो वीस एकवीस दोन दिवशी ह्या असा करेक्ट लीग असा कुडामध्ये. तर हल्ली प्रॅक्टिस काय करू गावना नाही मॅचेसची. तर बऱ्याच जणांका वाटता अंडरम सुद्धा सोप्या असा म्हणून, तर असा सोप्या कठीण नाही, कुठचीच गोष्ट कठीण नाही केल्यानंतर. पण रेग्युलर प्रॅक्टिस होई, त्याच्याशिवाय काय होणार नाही. आणि मी काय असा मोठा म्हणणे नाही अंडरम खूप मोठा असा आणि ओरम खूप ह्या असा. तर दोन्ही क्रिकेट असा तो आणि गेम असा, शेवटी प्रत्येक गेममध्ये प्रॅक्टिसही होईच. तर हल्ली प्रॅक्टिसच करूक मिळणार नाही आणि त्याच्यामुळे त्या दिवशी बऱ्यापैकी मॅच आम्ही यंदा हरलो. माझी बॉलिंगच चांगली पडणार नाही, त्याच्यामुळे बघूया. तर पहिल्यासारखे खेळात पण मिळणार नाही, कारण पहिले मित्र वगैरे सगळे इकडेच होते, आता कामाक गेले, आता घराकडे कोण नाही, तर सगळे <laughs> अलग अलग झालेले असतात. तर मॅचच्या दिवशी एक दिवस सुट्टी असतात तेव्हाच जमा होतात, त्याच्यामुळे. नाहीतर गेल्या वर्षी आम्ही सलग आठ नऊ टुर्नामेंट मारलेलो, डायरेक्ट सुरुवातच एकदम जबरदस्त झालेली. अजून उद्घाटनच होऊ नाही, बघूया कधी उद्घाटन होता. तर बघूया आई आणि किती वाजता आता येतात. बाकीचो प्रोग्राम तर ते इल्यानंतरच असतो. बराच वेळ झालो मंडळी, पप्पा आणि ते येऊक नाहीत. मी बॅट फिरवून फिरवून कंटाळा आले आणि आत्ता भाड्यावाल्यांचा फोन इलो, गाडी जरा लेट हवी होती साडेआठ, तर आता लवकर येऊक सांगितले नाही सा साडेसातपर्यंत. तर पप्पांका फोन केले तर इलेच जवळच. पहिली गोष्ट तर भाड्याक जाऊया आता सगळ्यानंतरच. मी म्हटलं आई आणि इली का चाय वगैरे पितलंय, तर सगळी गडबडच झाली. येऊन दे आई घेणे टायमावरती, त्यांका पहिले टायमावरती सोडूया आपण. काय गाडी तर इली मंडळी, आपण आता आईनाच गाडी घेऊया, चार्ज घेऊया गाडी येतो येऊचो टाईम येऊ.
ते विचारतलं ना आम्ही थंय.
मी म्हटलं टायमार येताला पैसे
कितीची ट्रेन आहे?
सुटे पैसे घेऊया भाड्याक देऊ. ट्रेन माझ्या लक्षात नाही आता
सावकाश जा.
काय
खजानो खाली.
खजानो हत्यारा वित्यारा काढतात
सिक्युरिटी.
कोयतो सिक्युरिटी कोयतो काय आणलाय येतंय जाऊन.
खाऊ. हम्म.
चला let's go.
A few moments later.
इलो मंडळी भाडा सोडून घराकडे जाताना तर काय दाखवू नाही कारण उशीर झालेलो. एवढे वाजले आठ आणि एक दोन मिनटं झालेली असत.
बाबू दिसलो स्टॉपवर.
बाबू गावलो वाटेत, म्हणजे आता स्टॉपवर थांबलो असतो ना, माका गावलो.
हम्म, येतो ना आता.
हळूहळू हे होतो एकदम, थंडी लागता वाटता.
आणि हळूच हो.
हात बीत मागे घेऊन एक
त्याची ते स्टाईल आहे, एक हात पाठी एक हात गाडी एक हा.
काय सांगतो, थंडी लागता मला नंतर.
थंडी लागत स्वेटर ना मस्त त्याला.
चाय पिऊ होई
आम्ही पेली.
पिलाय
खाऊ आणलास भाड्यावाल्याने दिला नाही.
का म्हणलाय? ॲ
दुपारी भाडा नेलेलं ना त्यांच्याने खाऊ दिलं. इस्त्री घेतली, इस्त्री आणली.
खाऊया मंडळी, खाऊ खाऊया. आज आगच केलं नाही, खरेदीत खरेदी केलं नाही. नवीन इस्त्री, इस्त्री खराब झाली,
ती रिपेअर करूकच नव्हती. त्यापेक्षा पप्पा म्हणलं मग नवीनच घेते, कारण का आला
हलकी आहे मस्त.
हम्म ती रिपेअर नाही झाली असं परत मग रोज रोज लोकांची आणूची लागली.
अमेरिकन हेरिटेज बाजूवाल्यांची आणलो मंडळी एक दोन तीन दिवस.
दोन हो दोन दिवस त्यांची आणूची लागली. मग आणली काय परत त्यांचे वांदे.
हो तच
इस्त्री आमच्याकडेच. ह्या असं काय उचलल्यासारखे
पेटवून बघूया मग इस्त्री व्यवस्थित जाता काय.
ह्या बघ, ह्या पोकळ असंच असता.
स्टाईल वाटते तिची,
प्लास्टिक आहे का हडे?
स्टाईल आहे तिची स्टाईल.
हम्म, नाही हा पत्रोच पण तो
तू चाय दिसल.
बाबू मारतो मारतोच.
नवीन इस्त्री आली घरात.
बाबू सांगे तुका गिफ्ट आणला.
बाबू घाललो गिफ्ट, बाबूवर प्रँक करूया. आता भरून ठेव, भरून ठेव पटपट निलो. अशीच घाल, अशीच घाल डब्यात, पिशवीत घाल खायच्या तरी दुसऱ्या समजलं. पण प्रँक करूया याच्याबरोबर. बघू गेलात ना तर खूप असा आज वेगवेगळ्या प्रकारचा. चाय तर रेडी झाली, कारण मगाशी आई आणि तुम्ही इलात ती बघितलात, तर आई आणि इली ती तुम्ही बघितलात. <laughs> आई आणि इलात ती तुम्ही बघितलात.
समोसे
<laughs> समोसे आणले नाही आईन आणि आणि आई काहीतरी सांगी होती मगाशी कोणीतरी खाऊक दिला म्हणून.
खरबूज
कोण दिला?
हे खालचं काका ते दुपारी भाडा सोडतो.
भाडा होता, पप्पा भाडा सोडून गेलेले.
बाजूवालेच आमच्या मुंबईत गेले ते, त्यांच्याने खाऊ पाठवून दिले
कुछ मीठा हो जाय
सोनपापडी.
दोन पापडी दिल्यानी. पहिलं तर समोसा खाऊया. तेव्हा मंडळी समोसा खाऊ.
समोसा मस्त पंदूर त्याच्यावरच अलीकडे बघ ते गाय
बरं, हा पहिली गोष्ट तर तेल नाही जास्त, तेल असतं का नाही बघू शकता एकदम.
मग उड्डाण पुलाकडे जातो तर डाव्या साईड गाळे आहेत रस्त्याच्याकडे, हातगाडी असते त्यांच्याकडे.
हम्म
ह्या काय
टेस्ट तर एकदम लाजवाब आहे, मस्त. भाजी पण बरी आहे.
कसं दिसता बघा.
ह्या ना खाताना ह्या कसं सांग कुस्करता काढला काय कुस्करला आता.
हम्म खाताना त्याचा जरा प्रॉब्लेमच होता.
एक आता हातानच काढते.
हा, महत्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यात असा. आता ही गोष्ट ना सगळ्यांच्या आवडीची असते, माझ्याच नाही, अख्ख्या महाराष्ट्र हिंदुस्थानचं म्हटलं तरी चालतं.
गेला कामात भात. सोनू चाय होती
काय काय उघड बाईकडे काहीतरी वेगळा म्हणत असतील ना.
खरवस.
काय खरवस हिंदी याच्यात खरवस म्हणतात.
हम्म काय माहिती.
आई काय सांगितलं आणि काय नाही. यावा खरवस खाऊक जबरदस्त. पप्पा काय दिसणार नाही ते.
पप्पा देवळात गेलो, मीटिंग आहे.
जेव्हा पप्पा मीटिंगला गेले. वा,
बबन काका गेले, बबन काका बरोबर कार्यक्रमाची काहीतरी मीटिंग आहे बावीस तारखेला असतली ना
यस यस यस.
साठी.
कुस्कारली मग.
खाताना होच कंट्रोल सगळा कुस्करान जाता. सोनू चाय घेत जातली. आम्ही चाय पिलो मग असे.
तर मंडळी ना आमच्या कुडाळमध्ये बावीस तारखेक काय एकवीस हां सॉरी एकवीस तारखेक
एकवीस एकवीस रामरथ रामरथ रॅली आहे
रामरथ रॅली हा, तर तुम्ही नक्कीच जाऊ शकताय.
पूर्ण बाजारपेठेत ना घरात
पूर्ण बाजारपेठेत फिरवतले कुडाळमध्ये एकवीस तारीखला.
गुलमोहरकडे राम मंदिर आहे ना थंय आणतले.
बावीस तारीख तर सगळ्यांसाठी खूप ह्या असा
अभिमानाची गोष्ट.
अभिमानाची गोष्ट खूप.
आणि मुळात आधी काय आपण लकी आहो काय आपल्या पिढीत आपल्या पिढीत हे गोष्टी घडतात.
आम्ही असताना या गोष्टी घडतात त्यात सांगतोय, खूप मोठी गोष्ट. जेव्हा चाय पिऊक.
आपण उद्घाटन मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याने सगळं बघू शकतो.
येस.
हे मोठा
आईच्या हातात गिफ्ट हा त्यासाठी इल्लेला तर बाबूक देवचा आणि बाबून ता ओळखान दाखवचा. बघूया बाबू ओळखता काय.
असा हलवून बघलंस तरी चालता.
हा हलन मला डायरेक्ट उघडायचा नाही, उघडशील आधीच सांगतोय.
हात तरी घाल.
हा, असाच ओळखान दाखव.
हेडफोन
तसा सांग ना काय असं आता.
काय तुझ्या उपयोगाचा
हा इतके म्हणजे त्यांनी असे व्हिडिओ बघितले नी, व्हिडिओ बघून नोटीस केल्याने आणि त्या पाठवल्याने असं बोलले ते.
आज सांगितलं ना हेडफोन. हेडफोन असतो हेडफोन
हा
उघड तरी.
काहीतरी
इतकी महत्वाची वस्तू अजूनही ओळखाक शकणार नाही काय?
अँगल
अँगर का? <laughs>
इस्त्री हा.
मी सांगले ना पप्पा तुझ्यासाठी काहीतरी घेतलं.
तुझ्या तुझ्या
आधी मी पहिला बोलले पप्पा दिला,
ते का बोललं पप्पाने सांगू नाही ते.
तुझ्या तुझ्या कामाची हा कशी सांग किती सांग म्हणते आमच्या घरात इस्त्री होच मारता सगळ्यांच्या कपड्याक.
नंतर आम्ही दादा बोललो
तुम्ही या सांगू ना पप्पाने दिला नाही. पप्पाने दिला म्हणा कधी
हेडफोन
काय कर, अनरॅप कर का आता.
झाला
वायर सोडव होय
लल्ला लल्ला लल्ला.
मोये मोये.
झोप राप. अरे बोला
तुम्ही पप्पाने दिले सांगलं मी सांगलं असतं, तुम्ही काय सांगलं का?
मी तुका सांगलंय ना पप्पा, तुमका सांगी होते ना, तुमचं नाव सांगतोय तो आधीच ओळख ना असतो.
हो तुम्ही सांगला म्हणून दिला.
तर मस्त पैकी रात्रीपासून रात्री
रात्रीपासून इस्त्री मार्ग चालू कर. छोट्या छोट्या गोष्टीतलो आनंद म्हणजे, नाहीतर काय हसणार नसती, सगळी खुश.
हे जे सांगितलं कोण दिला मला, तुम्ही सांगलं असतं तर मग काय
नाही, दादा बोललो मला नाव माझं नाव सांगितलं असतं बरोबर सांगितलं इतके म्हणजे.
आधीच ओळख ना असतं. आणि आई आणि पप्पांचं नाव सांगता
आणि पप्पाने ना माझ्या ते का बोललो कोणीतरी दिला
आधी.
त्यांनी
आधी बाप
मला पप्पाने.
सांगलंय पप्पाने, दादा बोललो काय पप्पाचं नाव सांगायला नको.
मी बोललोय कोणीतरी दिला. चला आता ते काय व्यवस्थित नेऊन ठेवून दे.
आता तुका कोणाक देवची नाही, कोणाक देवची नाही आणि ह्या नाही.
झालं आता रोज रात्री लोकांचे आणू नको,
इस्त्री फक्त मारीत राहायची, टाइम झालो काय.
कपडे मात्र जाळू नको.
तुमचे काय शर्ट काढून ठेवा पप्पा.
माझे सांगले
हो पिजन पप्पाचा कबूतर गेला.
हय
बघून या कर
ह्या कर काय कर, एक एक शर्ट पाच रुपये असं कर, रेट लाव.
या शर्ट पाच रुपये.
कळला?
काढ नका बाहेर.
लॉन्ड्रीत दहा घेतात, घरातल्या घरात पाच.
येस.
कळला? डबल ठेवतो एक पाचचा डॉलर एका शर्टात.
काय खुश झालो असतो ह्या. तुका काय वाटलं?
आखाडा हेडफोन मोठं
हेडफोन आहे, हेडफोन.
काय हत तेच आधी ऑफर कितके हवं
प्लॅन सक्सेसफुल झालेलो आमचो.
तुका मस्त बर्थडे गिफ्ट द्यावा तुझ्या हेडफोन.
काय बसेल ना
हा
म्हणजे तुम्हाला टॅटूचा रिझल्ट दाखवते, मला दाखव. बघू शकताय, हे बघा.
मस्त काय दुखना बिकना काय नाही.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे काळजी घेतली बाबून व्यवस्थित आणि एकदम व्यवस्थित परफेक्ट.
आणि आता याच्या कपडे येतले वाटतं, त्याने बोलले ना
अजून तरी काही येऊक नाही
येऊक नाही
येऊक नाहीत पण ते अशी.
पण फिनिशिंग बघा एकदम मस्त प्रॉपर भारी.
हम्म टॅटू बघलात, आता अजून एक डिझाईन बघा.
ही नवीन डिझाईन काढलेली आहे, आत्ता काढलेली आहे. दिव्या, शो मी your hand, हात दाखव तुझा.
दाखवलं ना.
बघू शकता ही दिव्यान जस्ट काढलेली आहे आत्ता. ही सुद्धा झटपट
हा.
झटपट मेहंदी आहे ती,
झटपट मेहंदीचा कमाल, मस्तच दिसता, भारी वाटतं. असं कर बघा, आशीर्वाद दी, आशीर्वाद दी.
डिझाईन भारी केलंय.
भारी दिसता, जबरदस्त.
हे वाटतं मस्त ना एकदम.
हम्म, जबरदस्त वाटतं, भारीच. दुसऱ्याच्या हातीर काढूक शकतं,
उद्या करूचे उद्या का
काढूक नाही कोणाच्या हातात.
काढूक शकतं,
काय काढू काढ
कधी एवढे काढूक ना.
स्वतःच्या काढता म्हणजे दुसऱ्याच्या येत तरी काढू.
काढूक शकता, तसं काय नाही. प्रयत्न करून बघू. आधी आईच्या हातावर काढ. आई तू कोण घेऊन ये तुझं, तुझ्या हातात काढून दे तर.
आता माझी जातली या.
आता माका कामा असत.
जा आई, कोण आहे जा, जा घ्या ना कोण.
आता माझी जातली.
सरली सरली त्याच्यात. उद्या त्याका मी सांगलंय आताच माका उद्या काढून होईया.
<laughs> मस्त आहे एकदम. एक कमेंट नक्की करा. प्रकारे टाइम झालेलो आपलो जेवचो आणि आता करते मस्तपैकी आजचो ब्लॉग एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.